असलेले गौसभाई कुरेशी यांचे चिरंजीव शोएब कुरेशी यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये बॉडी बिल्डर असोसिएशनच्या माध्यमातून झालेल्या स्पर्धेमध्ये क्रमांक 1 त्यांनी त्या ठिकाणी पटकावला. त्याबद्दल मी कृषी उत्पन्न बाजार समिती, सगळे आडत व्यापारी, सगळे माथाडी कामगार, सगळ्यांच्या वतीने शोएब कुरेशी यांना मनापासून शुभेच्छा देतो. शोएबभाई, तुम्ही सोलापूर शहराचंच नव्हे, सोलापूर जिल्ह्याचं नाव लौकिक केलेलं आहे. सोलापूर शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा त्या ठिकाणी आपण आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी रुजवलेला आहे. बडीजी, शरीर ज्यांचा चांगला आहे त्यापेक्षा मोठा मालदार माणूस माझ्या नजरेत तर कुणी नाही, कारण ज्यांचा शरीर चांगलं आहे ते सर्व चांगलं आहे. परत एकदा तुम्हाला या ठिकाणी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. तुमच्या पुढील भविष्याच्या वाटचालीसाठी सुद्धा SR फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. असं तुम्ही तुमचा आणि आपलं सोलापूर शहराचं नाव लौकिक करावं या ठिकाणी एवढंच सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.